अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत 2024मध्ये रथसप्तमी कधी आहे, वार, दिनांक, पूजा कशी करावी, रथसप्तमीचा मुहूर्त काय आहे, रथसप्तमीचे महत्त्व काय आहे, रथसप्तमीची कथा. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीला अचला सप्तमी, भानुसप्तमी, माघ सप्तमी आणि आरोग्य सप्तमी, सूर्य जयंती अशा अनेक नावांनी ओळखले जाते. 2024मध्ये 16 फेब्रुवारी वार शुक्रवार या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान सूर्यदेवांची जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी 7 घोड्यांनी ओढलेल्या रथावर सूर्यदेव प्रकट झाले म्हणून ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली तर आपल्याला चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होते. सूर्यदेवाची पूजा केल्याने कीर्ती वाढते, मुलगा आणि वडील यांच्यात गोड नाते निर्माण होते, शिक्षण, नोकरी, करिअर यांमधील अडथळे दूर होतात, सर्व प्रकारचे मानसिक व शारीरिक रोगही दूर होतात. त्यामुळे सूर्यदेवाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. फक्त रथसप्तमीच्या दिवशीच नाही तर तुम्ही दररोज सूर्याची पूजा करायला हवी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, सूर्यदेवांची पूजा करावी, सकाळी लवकर उठून स्नान करावे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवांना अर्घ्यदान करून पूजा करावी. अर्घ्यदान कसे करावे? एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यावे, त्यामध्ये गंगाजल, हळद, कुंकू, अक्षता, लाल फूल टाकावे व सूर्यदेवांकडे मुख करून हे पाणी हळूहळू अर्घ्य द्यावे. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास सूर्यदेवांची कृपा प्राप्त होते. शुद्ध तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती धूप लावावी. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम वासुदेवाय नमः असं म्हणत अर्घ्य द्यावे. या दिवशी सूर्यदेवाची 12 नावे घेत 12 सूर्यनमस्कार करावेत. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि या दिवशीपासून तुम्ही सूर्यनमस्कार करायला सुरुवात करावी, याने आपल्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होतो.
रथसप्तमीच्या दिवशी खऱ्या सूर्यदेवांची तर आपल्याला पूजा करायचीच आहे, पण त्याचबरोबर शक्य असेल तर गाईच्या शेणाने सारवून त्यावरती तुम्हाला सूर्यदेवांची रथावर बसलेली प्रतिमा काढायची आहे. ती तुम्ही रांगोळीने काढू शकता व त्याची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहावीत, दिवा, धूप, अगरबत्ती लावावी. या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य अष्टकम, सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र पठण करावे किंवा श्रवण करावे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हणतात. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान, सर्वज्ञ अशी सूर्यदेवाची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून सर्व ब्रह्मांडांचा नियंत्रक सूर्यदेव आहेत. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ म्हणजे रथसप्तमी आहे. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवांमुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्याच्या किरणांमुळे शरीराला आवश्यक व्हिटॅमिन डी म्हणजेच डी जीवनसत्व मिळते. सूर्य स्थिर आहे आणि त्याभोवती सर्व ग्रह फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि त्यामुळे इतर ग्रह प्रकाशित होतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य जितका बलवान असेल तितकी त्यांची चैतन्य आणि प्रतिकारक शक्ती चांगली असते. सूर्याच्या रथातील 7 घोडे म्हणजे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात आणि रथाची 12 चाके म्हणजे 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायण करण्याचे प्रतीक दर्शवतो. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडासा कललेला असतो, त्याला उत्तरायण म्हणतात. या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? तर एक पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले. बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यावर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावरती बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. तुळशीपुढे 7 घोड्यांचा रथ काढून सूर्यदेवाची प्रतिमा काढली जाते व त्याची पूजा केली जाते. या दिवशी भाताचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवला जातो. अंगणामध्ये शेणाच्या गौऱ्या जाळल्या जातात. त्यावरती एका मातीच्या भांड्यामध्ये दूध तापवले जाते. जोपर्यंत दूध उतू जात नाही म्हणजेच अग्नीला समर्पित होत नाही तोपर्यंत आग विझवली जात नाही आणि उरलेल्या दुधाचा सूर्यदेवांना नैवेद्य दाखवला जातो आणि राहिलेले दूध प्रसाद म्हणून सर्वांना दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू जाऊ दिले जाते, कारण ज्या दिशेला दूध उतू जाते त्या दिशेला समृद्धी येते असं म्हणतात. माघ शुद्ध प्रतिपदेपासून ते माघ शुक्ल सप्तमीपर्यंत 7 दिवसाचा रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांचा उपवास केला जातो.
मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू हा रथसप्तमीला समाप्त होतो. मकर संक्रांतीला सुरू होणारा हळदी कुंकू कार्यक्रम जो की महिला करतात तो रथसप्तमीला समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणे दान करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते, त्यामुळे या दिवशी तुम्ही दान करावे. नैवेद्य म्हणून सूर्यदेवांना तुम्ही खीर ठेवावी. रथसप्तमीच्या दिवशी केले जाणारे दान, स्नान, पूजा, होम इत्यादी गोष्टींचे हजारो पटीने जास्त फळ मिळते. या दिवशी श्रद्धापूर्वक पूजा केल्यास रोगिष्ट माणसाचा रोग बरा होतो व अपत्य नसलेल्या जोडप्याला संतान प्राप्ती होते अशीही मान्यता आहे. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण व उत्सव हा चांगल्या भावनेने, विचाराने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे शास्त्रीय दृष्टिकोनही असतो. पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरांना असा भावनिक आधार आहे तसा नैसर्गिक दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबाही आहे. म्हणून तर आज 21व्या शतकामध्येही आपण परंपरा मनापासून जपतो आहोत. रथसप्तमी का साजरी केली जाते, त्याच्या मागे काय कथा आहे तर जाणून घेऊया. कांबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला म्हातारपणी एक मुलगा झाला. तो जन्मताच रोगी होता. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले. तेव्हा त्याने सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आणि सूर्याची पूजा केली नाही म्हणून त्याची अशी अवस्था झाली. याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकून तसे केले व त्यामुळे त्याचा मुलगा निरोगी व सुखी झाला. तर अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हीही रथसप्तमीच्या दिवशी अगदी श्रद्धेने सूर्यदेवांची पूजा करा आणि सूर्यदेवांचा वरदहस्त कायम तुमच्या पाठीशी राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांची श्रद्धापूर्वक मनापासून पूजा करा. तुमच्या सर्व मनोकामना सूर्यदेव पूर्ण करो, तुमच्यावरती सूर्यदेवांचा वरदहस्त कायम राहो अशी प्रार्थना मी सूर्यदेवांच्या चरणी करते. Shri Swami Samarth. Bless you all.